तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI NEWSवर रहा अपडेट.
शेख सईद शेख कदिर यांनी मोताला वन परिक्षेत्रातील रोहिंनखेड येथे झालेल्या गवत कुरण विकास प्रकल्पातील भ्रष्टाचाराची तक्रार केली होती. या तक्रारीची गंभीर दखल घेऊन सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी ए.व्ही. अपेट यांनी चौकशी केली. तक्रारीत उल्लेखित दोषी अधिकाऱ्यांविरोधात लवकरच कारवाई करण्यात येणार असल्याचे संकेत देण्यात आले आहेत. तपासणी दरम्यान तक्रारीत तथ्य आढळले. शेख सईद शेख कदिर यांनी रोहिंनखेड येथील बीट क्रमांक 495 मधील 30 हेक्टर आणि 20 हेक्टर जमिनीवर स्टेट कांपा अंतर्गत सुरू असलेल्या गवत कुरण विकास प्रकल्पात झालेल्या गैरव्यवहाराची तक्रार केली होती. या प्रकरणात शासकीय निधीचा अपहार झाल्याचे पुराव्यासह त्यांनी निदर्शनास आणले होते. सहाय्यक वनसंरक्षक अधिकाऱ्यांनी तक्रारीची दखल घेत 31 डिसेंबर 2024 रोजी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन चौकशी केली. या पाहणीत तक्रारीतील मुद्दे सत्य असल्याचे स्पष्ट झाले. कारवाईसाठी कठोर पावले उचलली जाणार. चौकशी दरम्यान शेख सईद यांनी प्रशासनाची तक्रार केली होती की संबंधित अधिकाऱ्यांनी कर्तव्यात कसूर करून शासनाचे लाखो रुपयांचे नुकसान केले आहे. चौकशी अधिकारी ए.व्ही. अपेट मॅडम यांनी तक्रारीतील तथ्य पाहता दोषी अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे स्पष्ट केले.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, तसंच समाजवादी जिल्हा उपाध्यक्ष, तसेच आमचे सय्यद युसुफ समाजवादीचे जिल्हा संपर्क प्रमुख व गावमाझा टीव्हीचे पत्रकार राजेंद्र ससाने. आम्ही सर्वे सर्वे आज ACF मॅडमचा फोन आला आणि त्यानं पत्र पाठवलं व्हॉट्सअपवर, तुम्ही चौकशीसाठी आज हजर राहा मोताळा रेंजमध्ये. आम्ही आल्यानंतर आमचा चर्चा झाला आणि आम्ही रोहिंनखेड बीटमध्ये चौकशीसाठी गेलो. आम्ही गेलो चौकशीसाठी तर तसेच जे आमची तक्रारमध्ये मी पुरावे दिले होते तेच पुराव्यानुसार तक्रार आमची खरी आहे असे आम्हाला ते रस्ते आणि प्लांटेशनचे तार तुटेल, तसेच जे काही लोकांचं जाणं येण्याचे ट्रॅक्टरचे चाकोरे आणि बैलगाड्याचे चाकोरे दिसून आले. ACF मॅडमना वनपाल जगताप साहेबांना सांगितलं, तुम्ही जे ड्युटी करतात तुमचं आठी लक्ष नाही काय, परंतु जगताप साहेब खामूच बसले. तसेच जगताप साहेब अठी राहत नाही, चिखलीला राहतात असा मॅडमच्या लक्षात आला आणि आम्ही त्याच्या लक्षात आणून दिला. मॅडमना आरेपुले सांगितलं की यायले पत्र काढा आणि प्रत्येक वनरक्षक वनपालना आपली कार्यक्षेत्रामध्ये राहा, हेच मॅडमनं पत्र काढला आणि जे दोषी आहे जगताप साहेब याच्यावर निलंबनाची कारवाई करा असा माझा आणि मॅडमचा चर्चा झाला. परंतु आता मॅडम काय कारवाई करतात याच्यात आमची सर्वेची एक आशा लागलेली आहे. तेच आशा आमची मॅडम पुरी करीन आणि दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करीन अशी आमची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रकल्पात झालेल्या हलगर्जीपणामुळे शासकीय मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे दोषींवर निसंकोचपणे कठोर निर्णय घेण्याची तयारी प्रशासनाकडून करण्यात आली आहे. मोताला वन परिक्षेत्रात सुधारणा अपेक्षित. या प्रकरणामुळे मोताला वन परिक्षेत्रात गवत कुरण विकास प्रकल्पांची तपासणी अधिक काटेकोरपणे केली जाणार आहे. भविष्यात अशा प्रकारच्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी उपाययोजना करण्यात येणार आहे. शेख सईद यांच्या या तक्रारीमुळे रोहिनखेडमध्ये झालेल्या कुरण विकास प्रकल्पातील भ्रष्टाचार उघडकीस आला असून प्रशासनाने भविष्यात यासारख्या घटना टाळण्यासाठी सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत. शासनाचा निर्धार, शासकीय निधीचा अपहार खपवून घेतला जाणार नाही. या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई होऊन शासकीय नुकसान भरून निघेल अशी अपेक्षा आहे. यामुळे मोताला वन परिक्षेत्रात अधिकाऱ्यांना आपल्या जबाबदारीची जाणीव राहील आणि अशा घटना पुन्हा होणार नाहीत याची खात्री केली जाईल.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.